नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमी आणि मनोरंजन विश्वात शोककळा पसरली असून रंगभूमीवर स्वतःच्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याने नुकताच या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर मित्रांनो, पाहूया काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुंबई मराठी साहित्य संघाने सादर केलेल्या यशवंतराव होळकर या ऐतिहासिक नाटकाच्या माध्यमातून रंगभूमीवर पहिलं पाऊल ठेवणारे ज्येष्ठ अभिनेते अरविंद पिळगावकर यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे. अरविंद पिळगावकर यांनी वयाच्या 20व्या वर्षापासून शास्त्रोक्त संगीताचे शिक्षण घेण्यास सुरुवात केली. ते पंडित जितेंद्र अभिषेकी यांचे शिष्य होते. अरविंद पिळगावकर यांनी धाडीला राम, तिने का वाणी, सोन्याची द्वारका, संत नामदेव, भाव तोच देव, जय जगदीश हरे, आतून कीर्तन वरून तमाशा, दशावतारी राजा, विठो रखमाय तसेच संगीत मानापमान, संगीत सौभद्र, संगीत मृच्छकटिक, संगीत संशय कल्लोळ, संगीत शारदा आदी नाटकात भूमिका साकारल्या. मुंबई मराठी साहित्य संघ आणि विद्याधर गोखले प्रतिष्ठानतर्फे घेतल्या जाणाऱ्या प्रशिक्षण वर्गाचे ते मार्गदर्शक होते. दिवंगत अभिनेते अरविंद पिळगावकर यांना अनेक पुरस्काराने आजवर सन्मानित करण्यात आलेले आहे. तरुण पिढीला कलाकारांना मार्गदर्शन करण्याचे काम त्यांनी अव्याहतपणे केले. त्यांच्या पश्चात पुतण्या, सून असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते अरविंद पिळगावकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.